नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात नवीन गट्टी जमली आहे. भाजपचे खासदार धनंजय महाडिक हे मंत्री हसन मुश्रीफ यांचे सारथी बनले आहेत. पोलीस दलाला हस्तांतरित केलेल्या वाहनांचा सोहळा धनंजय महाडिक आणि हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी धनंजय महाडिक यांच्या बुलेट गाडीवर हसन मुश्रीफ बसल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे धनंजय महाडिक आणि हसन मुश्रीफ या जोडगोळीची सध्या राजकीय वर्तुळातही जोरदार चर्चा सुरू झाली. हसन मुश्रीफ यांनी महायुतीच्या पक्षांची समन्वय बैठक घेतली होती. त्याच्या दुसऱ्या दिवशी हे चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणामध्ये नवी समीकरणे तयार होत आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडला. तर कोल्हापूरच्या राजकारणातील नवे जय वीरू असेही या जोडगोळीला उल्लेखलं जात आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.